नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. अ, तुम्ही बघू शकता ही पेडगाव हिंदकेसरीची फाटी. अ, चांगलं होतं, मी इथे रात्रभरच होतो. पावसाचं काहीच वातावरण दिसत नाही, फाट्या पण चांगल्या दिसतात, बघू शकता. आणि तुम्हाला मित्रांनो मी आता बकासूर पण दाखवतो. बकासूर आलेला आहे. आता तब्बल सकाळी सहा वाजलेले आहे बरोबर. मी सहा वाजता ही व्हिडिओ चालू केलेली आहे. तुम्ही या फाट्या बघू शकता, फाट्यांचे रुंदीकरण हे बघा. आता ब- बैल पण दाखवायला फाटीवर आणलेली आहेत. तुम्हाला लगेच आता मी बकासूर दाखवतो, असंच व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. ही बघा पेडगावची फाटी आणि ही आहे मित्रांनो टेकडी. या टेकडीवर पूर्ण पब्लिक बसतो. तुम्ही अं, गेल्या वर्षी प्रत्येक वर्षी हे दृश्य बघितलं असणार. इथे भारी वाटतंय बघा मित्रांनो दृश्य. ही टेकडी आणि पलीकडं बकासूर आहे, तुम्हाला दाखवतो बकासूर. हे बघा मित्रांनो आपला बकासूर, तुम्हाला दाखवतो बकासूर. आता पहाटे सहा वाजलेले आहेत. सहा वाजल्याचे व्हिडिओ. आपला बकासूर देखील पा पेडगाव मैदानासाठी रवाना झालेला आहे. अ, ही आहे टेकडी. टेकडीच्या मागेच आपला रुत्सम सप्त हिंद केसरी बकासूर आलेला आहे. बकासूर बघू शकता. हळूहळू आता पब्लिक यायला लागली. बरेच जणांना अजून माहिती नाही. जशी पब्लिक येईल तशी पब्लिक या बकासूरकडे नक्कीच येणार. हे बघू शकता आपला.